नमस्कार मित्रांनो, 009 नाथ बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर नमस्कार आता.
नमस्कार.
किती नंबर केला काय आपल्या वस्त्राला?
आज पहिला क्रमांक केला.
होय, एक नंबर. गाव कुठलं आपलं?
आमचं गाव संभाजीनगर, तळेगाव.
संभाजीनगर तळेगाव. किती वाजता मैदानात आलेलं काय?
सकाळी आलो होतो मैदानाला. 7ला.
होय, नियोजन कोणी केलेलं काय?
नियोजन कमाल मुलानी, मुन्नाभाई यांनी नियोजन केलं.
होय.
हो.
गाडीचं ड्रायव्हर कोण होतं काय?
किशोर कदम.
किशोर कदम.
हो.
त्यांनी गटाला सेमीला कशी गाडी मारली काय?
चांगली गाडी मारली, कारण तर एक नंबर ड्रायव्हर येतो.
होय. हां हां म्हणजे गाडी नंतर ही पळताना दिसेल का?
गाडी ज्यावेळेस गटाला पळाली त्यावेळेसच अशी अपेक्षा झाली की आपली जोडी आज नंबर करणार म्हणून.
होय.
हो.
म्हणजे गाडी आज चांगली पळाली.
हो, गाडी एक नंबर पळाली.
हां हां आता पुढल्या मैदानात बैल का दिसेल काय?
आता बैल 17 तारखेला येईल.
होय.
हो.
तुम्हाला म्हणजे कुणाचा कॉन्टॅक्ट आला का, आपल्या बैलाने एक नंबर केला, एवढ्या लांबनं तुम्ही आलाय काय, घरच्यांचाही संपर्क?
कॉन्टॅक्ट वगैरे फोन गावातून भरपूर चालू आहे, घरी फोन चालू आहे. हो, सगळे एकदम आनंदात झाले की एक नंबर केला देवाबाई.
हां हां देवाबाईचं एक वैशिष्ट्य काय सांगताला म्हणजे?
देवाबाईचं एक वैशिष्ट्य आहे की गटाला जो पळणार सेमीला त्याच्यापेक्षा जास्त पळणार आणि फायनलला जे ते त्याच्यापेक्षा जास्त पळणार.
होय, गटाला गाडी गटपास झाली, तुम्हाला वाटणारच गुलाल करणार गाडी?
हो, आज जे तर असं वाटलं की आज आपण जे ते एक नंबर करणार, गुलालात राहणार.
हां, म्हणजे घरनिकीचा एक राजा आहे, त्याच्याविषयी काय सांगताला? हिंद केसरी आहे, तुम्हाला म्हणजे काय?
हो, झरणीकीचा राजा जो आहे तो खूप पळायला खूप छान आहे आणि झरणीकीचा राजाचं पळ जे आहे तो खूप चांगला आहे. आणि आम्हाला त्याचं पळ खूप आवडतो. जसं देवा पळतो तसं तो झरणीचा राजा पळतो.
होय, ह्याच्या अधीकडचं देवानं आपल्या एक नंबर केला, त्याच्या अधीकडचं मैदान आठवतंय काय तुम्हाला?
देवाने दोन तीन ठिकाणी नंबर केले. आणि परवा दिवशी सुद्धा दुसरा क्रमांक केला. आणि आज जो तो राजासोबत जो पहिला क्रमांक केला.
होय.
हो.
दुसरा क्रमांक कुठे केला काय?
माळशिरसला.
माळशिरसला किती दुसरा नंबर केला, त्यावेळेस कोणाबर होता काय?
त्यावेळेस जे तर राणा नावाचा वासरू होता. हा, संदीप माळी यांचा भोपर. संदीप माळी भोपर यांचा जो इथं दासिंग राणा होता, त्यासोबत जे तर देवाबाईने दुसरा क्रमांक केला.
हां हां म्हणजे तुम्ही छत्रपती संभाजीनगरवरून इकडं आलाय का?
हो.
हां हां माळशिरसवरनं डबल तिकडे गेला आणि डबल इकडे आला.
हो.
हां हां म्हणजे बघा मित्रांनो, देवाभाईनं आज एक नंबर केला, त्यांच्या डोळ्याचं पारणं फेरलं. तर चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.